हो, पश्चिम महाराष्ट्राचा दौरा संपला आणि पश्चिम महाराष्ट्राचा दौरा संपल्यानंतर अमोल असेल, डीजी असेल, मी असेल, त्रिशूल असेल किंवा सगळेच जे सोशल मीडियाचं काम करतात सगळेच बांधव सोबत होते. पण अचानक म्हणजे शिर्डीलाच डीजीची तब्येत बिघडली आणि त्यानंतर म्हणजे तब्येत खालावत गेली. तरीसुद्धा तो Nashik च्या स्टेजवरती असेल तिथं उपस्थित होता आणि दादांवरती नितांत प्रेम डीजी करतो आणि संघर्ष होते Manoj Jarange पाटील सुद्धा आमच्या सर्व सोशल मीडियाच्या वरती नितांत प्रेम करतात. दादा डीजीची तब्येत कशी आहे पाहण्यासाठी माजलगावला पोहोचले होते. डीजीच्या घरी सुद्धा आम्ही भेटलोय आणि त्याच्या घरची सुद्धा. हा डीजीचा छोटा मुलगा आहे. कुठे गेले पप्पा? आमचा मित्र D G Rock यांचा मुलगा आहे आणि त्याला त्याचं नाव विचारूया. तुझं नाव सांग बाळा.
राजवीर दीपक घुबडे.
हा D G Rock यांच्या या पत्नी आहेत आणि त्यांच्या मुलाची, त्याच्या पत्नीची आपल्याला ओळख करून दिली आहे.